PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या अंतिम भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 26वा अंतिम. लेखिका Prachi Sule. दुसऱ्या दिवशीची सकाळ. हा दिवस अनघासाठी एक बेचैनी रुखरुख घेऊन उजाडला. कितीही मनाला शांत करण्याचा प्रयत्न केला तरी तिला जमत नव्हते. आजची मीटिंग संपली की हा एकच प्रश्न तिला ब्रह्मराक्षस होऊन छळत होता. यंत्रवत तिची कामं चालू होती. सगळं आवरून तयार होऊन ती 9 वाजता रूमच्या बाहेर आली. हॉलमध्ये नेहमीप्रमाणे यश आधीच येऊन बसला होता. ती डायनिंग टेबलजवळ आली. गुड मॉर्निंग, यशने तिला बघून म्हटले. गुड मॉर्निंग, तिनेही प्रतिसाद दिला. तुला काय वाटतं, या डीलमुळे लंडनमध्ये अवनी इंडस्ट्रीज पहिल्या 5 नंबरमध्ये असेल हे निश्चित. मी ठरवलं आहे 60% हिस्सा आपलाच असणार, त्यात काही बदल होणार नाही, कारण सारा कच्चा माल आपण पुरवणार आहोत आणि तेच जास्त जिकरीचं काम असतं. परत काल रात्रभर या कंपनीचे सारे डिटेल्स चेक करत होतो. नो डाऊट कंपनी मोठी आहे, पण आपल्याबरोबर जॉईंट व्हेंचर केलं तर मार्केटमध्ये त्यांच्या शेअर्सचा भाव कितीतरी जास्त वधारेल, तेव्हा 60% ते नाही बोलणार नाहीत असे मला वाटतं. यश नाश्ता करत तिच्याशी अविरत बोलत होता, पण काहीतरी चुकतंय, काहीतरी निसटतंय ह्याची त्याला मनोमन जाणीव होत होती. दिसत नसलं तरी तोही अस्वस्थ होता. आता आपण ऑफिसला नको जाऊया, डायरेक्ट मीटिंगच्या 1 तास आधी पोहोचू. मी रोमाला मीटिंगची तयारी करायला सांगितले आहे. चौथ्या मजल्यावरचा कॉन्फरन्स रूम रेडी करायला सांगितलंय, चालेल का? अनघा त्याच्याकडे बघत बोलली. यशला आधी काय बोलावं समजलं नाही. एक क्षण गेला आणि त्याने मंद स्मित केले. तुला असं वाटतंय का? तर ठीक आहे, जाऊया दुपारीच, आणि मी आहे, तू मीटिंगची काळजी करू नकोस. पण मग आता काय करणार आहेस? त्याने विचारले. काही नाही, घरीच राहीन, रूममध्ये पुस्तकं वाचत राहीन. अनघा तुटक तुटक बोलत होती. तिचं सारं लक्ष उडालं होतं. अनघा बोल ग, जे काही आहे तुझ्या मनात ते ओठांवर आण. म्हण ना एकदाच की माझं तुमच्यावर प्रेम आहे. मागचं सगळं विसरून आपण एक होऊया, सुखाचा संसार करू. केलं माफ मी तुम्हाला, काहीच किलमिश नाहीये मनात. बोल ना अनघा. यशचं मन टाहो फोडत होतं. त्याचे कान तरसले होते तिच्या तोंडून हे ऐकायला. हृदय पिळवटून निघत होतं. तरी तो शांत होता. ही मीटिंग झाली तर त्याला पुन्हा भारतात निघणे गरजेचे होते, कारण ज्या कामासाठी आला होता ते तर झालं असणार. शेवटी तिथे सोफ्यावर डोकं टेकून तो मागे बसून बसला. अनघा त्याच्याकडेच बघत होती. आता ती कुठल्याही क्षणी रडली असती आणि तसं होऊ नये म्हणून धावत जाऊन तिने तिचा रूम गाठला. दार लावून त्याला पाठ करून मग स्वतःला मोकळं केलं. लहान मुलासारखी रड रड रडली. तिला सावरायला कोणीच नव्हते. बेडवर उपडी झोपून उशीत डोकं खुपसून ती रडत होती. थकून कधीतरी ती झोपली.
दार चांगलं जोरात वाजवलं गेलं तेव्हा ती झोपेतून अर्धी जागी झाली. आधी तिला कळलंच नाही. पूर्ण जागी झाल्यावर पटकन उठून तिने दार उघडले. समोर यश होता. अनघाचा असा लाल झालेला चेहरा, डोळे, विस्कटलेले केस, ती नक्कीच खूप रडली असणार त्याने ओळखले. 12 वाजले, निघायचे आहे ना? लंच ऑफिसमध्ये घेऊ, मी पण तयार होतो. यश तिच्या डोळ्यात आर पार बघत बोलला आणि त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला. 20-25 मिनिटात ती व्यवस्थित तयार होऊन आली. तिचा लुक पूर्ण कॉर्पोरेट होता. लाईट बेज कलरची ट्राउझर, त्यावर साटिनचा सफेद शर्ट आणि बेज कलरचा ब्लेझर घातला होता. हातात लेदर बेल्टचं वॉच, कानात हिऱ्यांचे टॉप्स, हातात हिऱ्याचे ब्रेसलेट आणि गळ्यात एक छोटा मुहूर्तमणी असलेलं नाजूक मंगळसूत्र आणि शोभेल असा मेकअप. अनघा अतिसुंदर दिसत होती. मुख्य म्हणजे तिची शालीनता अधिक ठळक दिसत होती. यशने डार्क नेव्ही ब्ल्यू कलरचा सूट घातला होता. 1 वाजला. दोघे हॉलमध्ये आले. शरदला गाडी काढायला सांगितली. वेळ कणाकणाने कमी होत होता. बाहेर येऊन दोघे गाडीत बसले. शरदने गाडी गेटच्या बाहेर आणली. मगाशी तुझा चेहरा असा का झाला होता? तुला बरं वाटत नाहीये का? नाहीतर मी करतो अटेंड मीटिंग. तू परत घरी जा, आराम कर. यश तिच्याकडे एकटक बघत बोलला. छे, अजिबात नाही, मी एकदम ओके आहे. मगाशी थोडं डोकं दुखत होते म्हणून बाम लावला होता. अनघा थापा मारत होती. तुम्ही कधीही इथून निघाल, कदाचित उद्याही जाल, मग मी इथे राहून काय करू? आता तुमच्याशिवाय एकटं नाही राहायचे आहे मला. अनघा स्वतःशीच बोलत होती. डोळ्यात येणारं पाणी तिने निग्रहाने परतवलं. बरोबर 2 वाजता दोघे कॉन्फरन्स रूममध्ये आले. सगळे डॉक्युमेंट्स, ॲग्रीमेंट पेपर्स, मीटिंगची मुद्देसूद पॉईंट्स शीट सगळं रोमाने परफेक्ट अरेंज केले होते. त्या कंपनीचे तब्बल 6 डायरेक्टर्स आले होते. सगळ्यांना लाईट स्नॅक्स अरेंज केला, मग ज्यूस. 3 वाजता मीटिंगला सुरुवात झाली. अनघा फक्त MD म्हणून नावाला तिथे होती. संपूर्ण मीटिंग एकट्या यशने हँडल केली. त्याने त्याच्या टर्म्स आणि कंडिशन्स त्यांना घातल्या. तसेच दोन्ही कंपन्यांना किती नफा आणि किती वर्षाचं टार्गेट सेट करू शकतो हे पटवून दिले. यशने आपल्या कंपनीची जरा जास्तच माहिती काढले हे तिथे आलेल्या त्या डायरेक्टर्सनी जाणलं. सगळे मुद्दे अधोरेखित करून दोन्ही कंपन्यांचा करार फायनल झाला. प्रत्येकाने शेकहँड केले. सर्वांनी यशची खूप स्तुती केली. हे पाहून तर अनघा भारावून गेली. शेवटला सह्या करण्याचे सोपास्कार झाले. हजबंड अँड वाईफ असे त्यांचे एकत्र 3-4 फोटो घेतले गेले व प्रत्येक फाईलवर एक एक फोटो लावला गेला. त्याखाली त्या दोघांच्या सह्या. शेवटी दोन्ही कंपन्यांच्या फाईल्स एक्सचेंज करण्यात आल्या आणि तो करार डन झाला. थोडा वेळ चर्चा करून इंडो UK global कंपनीचे त्या 6ही डायरेक्टर्स त्यांचा निरोप घेऊन निघून गेले. रोमा त्यांच्याबरोबर गेली. कॉंग्रॅच्युलेशन्स अनघा, बाबांचं स्वप्न पूर्ण झालं. ज्या इंग्रजांनी आपल्या देशाला 150 वर्ष लुटलं, राज्य केलं, आज त्याच लोकांच्या इकॉनॉमीवर एक अस्सल भारतीय कंपनी राज्य करणार, इथलं मार्केट कॅप्चर करणार. I mean it. यश बेहद खुश होऊन बोलत होता. अनघा मंत्रमुग्ध होऊन त्याच्याकडे बघत होती. त्याच्या चेहऱ्यावरची चमक, डोळ्यातली लकाकी, सारं किती देखणं होतं. तुमचंही अभिनंदन, केवळ तुमच्यामुळेच हे शक्य झाले. ती उठली आणि तिने तिचा हात पुढे केला. यशने तिचा हात हातात घेतला आणि प्रेमाने थोपटला.
May I come in sir? Roma दारात उभी होती. Hey Roma, come in, यश आनंदाने बोलला. सर, मॅम, तुम्हा दोघांचं खूप खूप अभिनंदन. आपली अवनी इंडस्ट्रीज खूप टॉपच्या लेवलला आली. I mean कधीही ती होतीच, आधीही ती होतीच, पण आता वन ऑफ the झाली आहे, रोमा हसत बोलली. रोमा, thanks a lot. तू खूप काही केलं आहेस, अनघा प्रेमाने तिच्या खांद्यावर हात ठेवत बोलली. Ma'am, it's part of my duty, ती बोलली. रोमा, इथल्या साऱ्या स्टाफला एक गुड न्यूज द्यायची आहे. What sir? तिने विचारले. इन्क्रीमेंटची. Of course they deserve it. Labour स्टाफला 15% आणि ऑफिस स्टाफला 20% सॅलरी नेक्स्ट मंथपासून इन्क्रीज झाली आहे. तसं लेटर तयार कर, मॅडमची साईन घे आणि अकाउंट्स डिपार्टमेंटला पाठवून दे, यश बोलला. ओहो, thank you very much sir and ma'am, may God bless both of you, ती मनापासून बोलली. मी लेटर बनवून आणते. ती पटकन बाहेर गेली. अनघा, तू खुश आहेस ना? यश तिच्या जवळ येत बोलला. त्याच्या त्या तेवढ्या कृतीनेही ती रोमांचित झाली. हो, खूप खुश आहे, अनघा हसून बोलली. रोमाने तयार केलेल्या लेटरवर स्टॅम्प मारून अनघाने साईन केली. सर, तुमची उद्या रात्रीची 12:30 वाजताची फ्लाईट बुक केले. बिझनेस क्लास आहे, रोमाने सांगितले. Happy journey sir and see you again, असं म्हणून ती रूमच्या बाहेर गेली. यश आणि अनघा एकमेकांना बघत उभे होते. ऑफिसमधून घरी येताना दोघे शांत होते. आता ही शांतता अनघाला असह्य झाली. एकीकडे आनंद होता तर दुसरीकडे दुःख. तुम्ही तिकीट्स कधी बुक केल्या? तिने न राहून विचारलेच. काल बाहेर गेलो होतो ना, तेव्हाच रोमाला फोन करून सांगून ठेवले होते, तो म्हणाला. पण ही मीटिंग सक्सेस होईल याची खात्री होती तुम्हाला? तिने आश्चर्याने विचारले. अनघा, ही डील होईल यशस्वी की नाही खरंच माहीत नव्हते, पण स्वतःवर विश्वास होता आणि तो खरा केला, त्याने हसून म्हटले. अनघा यावर काहीच बोलली नाही. काचेतून बाहेर बघू लागली. गाडी अवनी विलामध्ये आली. दोघे उतरले. शरद गाडी पार्क करायला गेला. केशव, पाणी आणि कॉफी दे, यशने त्याला आवाज दिला. तो तिथे सोफ्यावर बसला. आधी आई बाबांना कॉल करतो, त्यांना ही आनंदाची बातमी सांगतो. त्याने घड्याळात पाहिले. 5:30 वाजले होते, म्हणजे तिथे भारतात रात्रीचे 10 वाजलेत. दोघेही जागे असतील. त्याने कॉल लावला. हॅलो आई, यश बोलतोय. अरे यश, कसा आहेस बाळा? मागच्या 3 दिवसात तुम्हा दोघांचाही कॉल आला नाही. आम्ही म्हटलं विसरलात की काय आम्हाला? अवनी हसत बोलली. काय आई, अगं इथे एका महत्वाच्या कामात अडकलो होतो. हे बोलताना त्यांनी अनघाकडे पाहिलं. ती तिथेच बसली होती. कसलं महत्वाचे काम? अवनीने विचारले.
ते आल्यावर सांगेन. Nothing serious. बरं, बाबा आहेत का? त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि तुला आधी गुड न्यूज देतो. इंडो UK global कंपनीचा करार आज फायनल झाला, तेही आपल्या टर्म्स आणि कंडिशनवर. यश आनंदून बोलला. ये हुई ना बात. मला माहीत होते यश जाणार आणि यश मिळणार नाही असं होऊ शकते का? अभिमान आहे तुझा बाळा. अवनी गहीवरून बोलली. थांब हं, बाबांना देते फोन. हॅलो बेटाजी, कॉंग्रॅच्युलेशन्स. अभिनंदन तुझे आणि अनघाचे. आता मला खूप मानसिक समाधान मिळाले बघ. खूप मोठं काम केलंस बेटा. Proud of you. Manohar अत्यंत खुश होत बोलले. बाबा, I know तुम्हाला ही डील का इतकी महत्वाची होती ते. आता आपला टर्न आहे. यश बोलला. बरं बाबा, आईला सांगा उद्या रात्रीची फ्लाईट आहे. डिटेल्स उद्या पाठवेन तुम्हाला. यश बोलला, पण पलीकडून काही आवाज आला नाही. हॅलो हॅलो बाबा, ऐकताय ना? यश जोरात बोलला. हम बेटा, ऐकलं. ठीक आहे. अनघा आहे का तिथे? तिच्याशी पण बोललो असतो. मनोहर बोलले. हो आहे ना, देतो. यशने फोन अनघाकडे दिला. हॅलो बाबा, कसे आहात? अनघाचा आवाज जड येतोय हे त्यांनी ओळखले. मी ठीक आहे बेटा, आणि अभिनंदन, तुम्ही करून दाखवले, ते बोलले. बाबा, माझं काहीच नाही, सारं काही यश यांनीच केलंय खरंच, ती म्हणाली. बरं अनघा, उद्या यश येतोय तर तुझी आणखी काही कामं असतील तर करून घे, त्याच्याशी डिस्कस कर, ते म्हणाले. खरं तर मनोहर यांना असं काहीच बोलायचे नव्हते, फक्त काहीतरी बोलायचे म्हणून बोलले. शेवटी यश त्यांचा मुलगा होता. एकीकडे मुलगा, एकीकडे सून, हे असलं कसलं नातं? या नात्याला आता कुठेतरी ठहराव हवाय, त्याची पूर्तता व्हायला हवी, त्यांना आणि अवनीला मनोमन वाटत होते. Thank you बाबा, अनघा बोलली. बरं, आता फोन ठेवतो. आईनेही अभिनंदन केलंय हं, उद्या बोलूया बेटा, गुड नाईट, ते बोलले व फोन ठेवला. त्यांनी अवनीकडे पाहिले. तिचे डोळे भरून आले होते, त्यामुळेच त्यांनी तिला बोलायला दिले नाही. त्यांनी फक्त सुस्कारा सोडला. अनघाने फोन ठेवला. तिला समजत होतं बाबांना काय बोलायचे होते, पण ओठांवर कुठले भलतेच शब्द आले होते. अनघाची कोंडी झाली होती, पण ही कोंडी ती स्वतः सोडवू शकत होती. हो, हे तिलाच तर करायचे होते. केशवने कॉफी आणि स्नॅक्स म्हणून कॉर्न पॅटीस आणले. दोघांनी खाणं संपवलं. मी रूममध्ये जातोय, माझी बॅग भरायला घ्यायची आहे. यश उठला व तडक जिन्याने त्याच्या खोलीत आला आणि धाडकन दरवाजा लावून घेतला. त्या आवाजाने खाली अनघा दचकली होती. दाराला पाठ करून यश तसाच उभा राहिला. त्याच्या मानेवरच्या कपाळावरच्या हिरव्या नसा तट्ट फुगून वर आल्या होत्या. गळ्यातली टाय काढून टाकली, कोट भिरकावला, इन केलेलं शर्ट वेडवाकडं खेचून बाहेर काढलं. तो स्वतःवरच राग काढत होता. त्याला त्याचाच राग येत होता.
का मी बोलू शकत नाही अनघाबरोबर? का? कसला एवढा इगो बाळगतोय? कदाचित तिला मीच समोरून बोलावं असं वाटत असेल. पुरुष नेहमी पुढाकार घेतात ना? मग आता मी मागे का आहे आणि काय होण्याची वाट पाहत आहे? तिथे भारतात गेल्यावर परत एकाकीपणाचे अश्रू गाळत बसायचे का? तेव्हा कोणाला दिसणार आहेत? स्वतःला एवढा स्मार्ट हुशार समजतोस ना, मग एका मुलीचं मन ओळखू शकत नाहीस? अनघाने किती वेळा दाखवून दिले की ती फक्त तुझ्यावरच प्रेम करते. आणि मग काय हवंय तुला? एवढ्या सुशील आणि सुंदर स्त्रीने तुझ्यासमोर गुडघ्यांवर बसून प्रेमाची भीक मागावी की हात जोडून रडावं? काय हवं यातलं तुला आणि कशासाठी? स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करायला? नाही, नाही, नाही. त्यांनी दोन्ही हात कानांवर गच्च दाबले, जोरात मान हलवली. त्याला यातलं काही नको हवे होते, फक्त अनघा हवी होती आयुष्यभरासाठी. यशने निर्णय घेतला, बस, आता नाही तर कधी नाही. यश वळला आणि दाराजवळ गेला. यश धाड धाड जिना चढून वर गेला आणि दार धाडकन लावून घेतले. तो आवाज ऐकून अनघाचं हृदय चिरत गेला. ती मटकन सोफ्यावर बसली, ओंजळीत तोंड लपून रडू लागली. वाह, खूपच छान ऍक्टिंग जमते हा तुला. कोण बोललं हे? अनघाने दचकून बाजूला पाहिलं आणि शॉक बसावा तशी ती जागेवरच उडाली. तिच्या बाजूला चक्क दुसरी अनघा बसली होती आणि तिच्याकडे बघून हसत होती. कोण तू? अनघाने घाबरून विचारले. मी? अगं मी तूच आहे. किती वेंधळी आहेस तू. ती हसली. हे बघ, जा तू इथून. तू कोणीही अस, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. अनघा चिडून बोलली. बरोबर, जसं आता यशला इथून घालवतेस तसं, त्याच्याशी काहीच न बोलता त्याला जाऊ देतेस तसंच ना? दुसरी अनघा तिला डिवचत बोलली. काय बोलतेस तू? मी का असं करेन? अनघा ओरडली. कारण तुला आता एकटं राहण्याची सवय झालीय. तुझ्या या आलिशान लाईफमध्ये कोणाची लुडबुड नकोय. फक्त आर्यनवर प्रभाव पाडण्यासाठी यशची ओळख हजबंड म्हणून करून दिलीस ना? नंतर काय, त्याचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग केलास. त्याने जीवाची पर्वा न करता तुला वाचवलं. मोठी डील पदरात पाडून घेतलीस आणि इथे वर खोटं रडण्याचं नाटक करतेस. तुझं यशवर प्रेमच नाहीये, फक्त त्याच्या अफाट संपत्तीवर प्रेम आहे. म्हणूनच तर आई बाबांची सिंपती मिळवून या मोठ्या देशात राजेशाही थाटात राहतेस. डिवोर्स न घेता त्याची बायको म्हणवतेस. 2 वर्ष तो तुला भेटायला आला नाहीये, केवळ तू त्याला माफ केलंस असं बोलली नाही म्हणून. फक्त तुझं मन सांभाळलं त्याने. तू इथे एकटीच राहतेस, पण तो तिथे त्याच्या माणसांत राहून परका एकटा होता. कधी केलास हा विचार? केवळ ही डील निमित्त मात्र झाली म्हणून तो इथे आला, नाही तर आयुष्यभर त्याला एकटंच ठेवलं असतंस ना. त्याचा त्याग बघ, तो चुकला, पण त्या चुकीची त्याला शिक्षाही जबर मिळाली आहे, हे लक्षात ठेव. आणि एक सांगू, सुबह का भुला जब शाम को घर आए ना तो उसे भुला नहीं कहते. एवढं बोलून क्षणात ती दुसरी अनघा अदृश्य झाली. अनघा वेडीपिशी झाली. तिने सभोवार पाहिले, कोणी नव्हते. हॉलमध्ये ती एकटी होती. आता बोलत होतं ते तिचं मन होतं. हो हो, मी चुकले. घेतली टोकाची भूमिका, पण आता ती चूक सुधारायची आहे मला. हातात आलेलं निसटून द्यायचं नाहीये. नाही, मी असं होऊ देणार नाही. तिने वर जिन्याकडे नजर टाकली आणि तीरासारखी धावत निघाली. तिने दारावर थाप मारायला आणि यशने दार उघडायला एकच वेळ साधली. दोघे एकमेकांना डोळे भरून बघत होते. समोरची आकृती धूसर झाली तरी त्यांची पापणी लवली नाही. अहमपणाचे सारे बंध गळून पडले. मीपणाची भावना शेष झाली. दोघांची मनं एकमेकाच्या प्रेमाने उचंबळून आली. नुकत्याच खणलेल्या जमिनीतून पाण्याच्या झऱ्याने सगळे अडथळे पार करून जोरात बाहेर यावे तसं त्यांचं एकमेकांविषयीचं प्रेम मनाच्या तळातून पृष्ठभागावर येण्यासाठी धडपडत होते. यश दारातून बाजूला झाला. अनघा आत आली. शिवलेले ओठ धाग्यांची वीण तोडण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना यश आले. I love you. दोन्हीकडचे शब्द क्षणात एकमेकांवर आपटले. तीरासारखी अनघा यशच्या कुशीत शिरली. यशने तिला आपल्या मिठीत बंद केले. वरून पडणाऱ्या पाण्याच्या प्रपाताप्रमाणे ती अविरत रडत होती. यशला अगदी घट्ट बिलगून होती. तुम्ही मला हवे आहात, कायम माझ्याबरोबर, आयुष्यभरासाठी, ती म्हणाली. तुम्हाला माफ मी त्या दिवशीच केले होते ज्या दिवशी तुम्ही भारत सोडून मी त्या दिवशी मी भारत सोडून इथे आले होते. मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. अनघा त्याचा शर्ट हाताच्या मुठीत घट्ट धरत बोलली. यश तिच्या पाठीवरून केसातून हात फिरत होता. तिला घट्ट मिठीत घेतले होते. अनघा, मी सुद्धा नाही राहू शकत ग तुझ्याशिवाय. तू मला हवी आहेस. पुढचं सारं आयुष्य फक्त तुझ्या नावावर करायचे आहे. एक संधी हवे मला, प्लीज प्लीज. त्याच्या डोळ्यातले गरम अश्रू तिच्या गालावर पडले. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी प्रेमाचा समुद्र साठला होता. ह्याला मी मुकणार होते. तिचं मन शहारलं. तुम्ही खूप वाईट आहात. तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही खरंच खूप वाईट आहात. का एवढे चांगले आहात? अनघा असंबद्ध बडबड करत होती. तिचे दोन्ही खांदे धरून यशने तिला समोर उभं केले. तो मधाळ हसला. त्याचे मिश्किल डोळे चमकले. आधी ठरव मी कसा आहे तो, त्याने तो हसून बोलला. अनघाचे गाल लाल लाल ब्रश झाले होते. चेहरा आरक्त झाला. तुम्ही फक्त माझे आहात आणि माझेच राहणार, ती गोड आवाजात त्याच्याकडे बघत बोलली. Oh my love, I love you so much. यशने अनघाला उचलून घेतले. एक गोल गिरकी घेतली. तिच्या गालावर अलगद ओठ टेकवले. एक विचारू? तो तिला तसंच हातात घेत बोलला. विचारा ना, ती बोलली. माझ्याबरोबर भारतात येशील? व्यवसाय जगात कुठेही असू दे, पण राहायचं आपल्या मायदेशीच असा माझा विचार आहे. देशील माझी साथ? तो त्याचं नाक तिच्या नाकावर घासत बोलला. अनघा हसली, लाजली. मला खाली उतरवा ना, तुमचे हात दुखतील, ती धडपड करत बोलली. घाबरू नकोस, या मनगटात खूप ताकद आहे. फक्त तुझी साथ हवी आणि उत्तर दे पाहू, तो भाऊक होत बोलला.
यश, तुमच्याबरोबर मी कुठेही यायला राहायला तयार आहे आणि आपली भारतभूमी तर आपली आई. मलाही आपल्या आईला भेटायची ओढ लागली आहे. ती त्याच्या डोक्याला डोकं लावत बोलली. यशने परत आनंदाने गिरकी घेतली व तिला अलगद खाली उतरवले. आपला इथला कारभार बघण्यासाठी दर 6 महिन्यांनी दोघांनी इथे एक ट्रिप करायची, चालेल? तो तिच्या कमरेला घट्ट विळखा घालत बोलला. हो, धावेल. ती इतकी त्याच्याजवळ आली की दोघांचे श्वास एकमेकांत मिसळले होते. अनघा, आता मलाही पॅकिंग करायची आहे खूप सारी, आणि आईबाबांना काही सांगू नका, त्यांना सरप्राईज देऊ. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला डोळ्यांनी टिपायचा आहे. त्याच्या मिठीतून दूर होत ती बोलली. ए नाही हं, आता तुला जराही दूर जाऊ देणार नाही. रोमाला बुकिंग चेंज करायला सांगतो. उद्या निघणार आहोत तर आता माझी सारी पॅकिंग आपण दोघांनी एकत्र करायची, मग तुझी पॅकिंग परत दोघांनी मिळून करायची. डन? तो म्हणाला. हो डन, अनघाने त्याच्या ओठांवर ओठ टेकवत म्हटले. यशला आभाळ ठेंगणे झाले. एका वळणावर थांबलेला त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. त्यांना त्यांची मंजिल मिळाली. अनघा आणि यशचा आयुष्याचा पुढचा सारा प्रवास एकत्रित व्हावा ही दोघांना खूप शुभेच्छा आणि प्रचंड अवनी इंडस्ट्रीज सांभाळण्यासाठी त्यांच्या संसार वेलीवर एक नाही तर 3-4 गोंडस फुले फुलू दे ही प्रार्थना. कथा इथे समाप्त झाली. तुमचे प्रेम या कथाला जसे आधी मिळाले तसे खूप सारे मिळू दे हीच तुमच्याकडे प्रार्थना. समाप्त. सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. माझ्या कथेला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. Thank you. Thanks for watching. Like and comment and please please do subscribe my channel.